नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक 17 सप्टेंबर 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडेसे बदल झालेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर फुलांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील शेतमालाचे दर रोज पाहायला मिळतील. मार्केटमध्ये आज पाहिलं तर ग्राहकांची वर्दळ जे ते भरपूर कमी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला काय बदल झालेले हे आपण पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, झेंडूची आवक जी आहे ते मार्केटमध्ये बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगले माल जे ते साधारणतः 30 ते 32 रुपयापर्यंत दर पाहायला होते. भिजलेल्या मालासाठी साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील भिजलेल्या मालासाठी दर पाहायला होते. शेवंतीची क्वालिटीनुसार सेंट व्हाईट तसेच सेंट व्हाईट शेवंतीसाठी साधारणतः 80 रुपयापर्यंत, तर भाग्यश्री तसेच शंका शेवंतीच्या दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये भाग्यश्री शेवंतीसाठी साधारणतः 40 रुपयापर्यंत दर पाहायला होते. हलके माल जे आहेत ते मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील भिजलेल्या शेवंतीसाठी दर पाहायला होते. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील आस्टरसाठी दर पाहायला होते. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत, तर हलकी माल जे ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 60 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 30 ते 35 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. भिजलीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 40 ते 45 रुपयापर्यंत उच्चांकी दर भिजलीसाठी पाहायला होते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पासलीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 5 ते 6 रुपयापर्यंत, तर हलके माल जे होते 3 रुपयापासून देखील पासलीसाठी दर पाहायला मिळतात. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डच गुलाबसाठी साधारणतः दर जे ते 80 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 40 ते 50 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः दर जे आहे ते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सनफ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते 150 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 50 ते 60 रुपयापासून देखील दर पाहायला होते. पिंक डेजी तसेच ब्ल्यू डेजीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 15 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक जास्त आहे, त्याचबरोबर दर ही आपल्याला थोडेसे कमी होताना पाहायला मिळतात. जी क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 26 रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हिरव्या मिरचीसाठी दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये आवक वाढलेली पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील घसरण पाहायला मिळते. आज मार्केटमध्ये कोबीची आवक वाढलेली पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये घसरण कोबीसाठी पाहायला मिळते. चांगले माल जे ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी 6 ते 7 रुपयापासून देखील कोबीचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 ते 6 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, तर मोठ्या प्रमाणावरती आवक मार्केटमध्ये आहे. त्याचबरोबर मागणी देखील आपल्याला कमी झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळतात. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वाटाण्यासाठी साधारणतः दर जे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 70 रुपयापासून देखील वाटाण्यासाठी दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे ते 25 ते 27 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 15 ते 16 रुपयापासून देखील कारल्यांसाठी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 ते 25 रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतात. चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चवळीसाठी साधारणतः 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील चवळीसाठी दर पाहायला मिळतात. रताळ्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यासाठी साधारणतः दर जे येते 25 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये घसरण आज रताळ्यांसाठी पाहायला मिळते. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते 50 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे 12 रुपयापर्यंत, तर हलक्या माल जे ते 7 ते 8 रुपयापासून देखील काकडीसाठी दर पाहायला मिळतात. हिरव्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते 25, तर पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः 16 ते 18 रुपयापर्यंत दर पाहायला होते. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 16 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्याचे दर जे ते 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील वालगावड्यासाठी दर पाहायला होतोय.
दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते 20 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतोय. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40 रुपयापर्यंत, तर हलके मालासाठी 30 रुपयापासून देखील राजमासाठी दर पाहायला मिळतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 22 ते 25 रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यांसाठी साधारणतः दर जे आहे 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तोंडल्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तोंडल्यासाठी साधारणतः 50 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील तोंडलीसाठी दर पाहायला होतोय. पुणेरगावरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 80 ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलके माल जे ते 50 रुपयापासून देखील पुणेरगावरसाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर शेवग्यासाठी पाहायला होते. हलके माल जे ते 50 ते 60 रुपयापासून देखील शेवग्याचे दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे येते 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर डांगरसाठी पाहायला मिळते. हलके माल जे येते 8 रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळते. फ्लावरची आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज फ्लावरसाठी पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी साधारणतः 14 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 8 रुपयापासून देखील काळ्या भारताच्या वांग्याचे दर पाहायला मिळतात. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 25 ते 27 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे ते कवळ्या आल्यासाठी 15 ते 20 ते 22 रुपयापर्यंत आपल्याला कवळ्या आल्यासाठी दर पाहायला होते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर सातारा आल्यासाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. पालकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर हलके माल जे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळतात. तर पावसाने भिजलेल्या मालासाठी साधारणतः 4 ते 5 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला होते. चांगले माल जे ते मार्केटमध्ये कमी असल्यामुळे चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 10 ते 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पालकसाठी पाहायला होतात. कोथिंबीरची आवक आज मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणावरती वाढल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते साधारणतः गावरान कोथिंबीरीसाठी 8 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 3 ते 4 रुपयापासून देखील कोथिंबीरीसाठी दर पाहायला मिळते. आवक जास्त झाल्यामुळे दरामध्ये मोठी घसरण आज कोथिंबीरीसाठी पाहायला मिळते. मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मेथीसाठी साधारणतः दर जे येते 12 रुपयापर्यंत, तर हलके माल जे येते 5 ते 6 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळतात.
स्वीटकॉर्नची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः 12 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 8 ते 10 रुपयापासून देखील स्वीटकॉर्नसाठी दर पाहायला मिळतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोठ्या प्रमाणावरती गावरान सीताफळाची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये साधारणतः 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर सीताफळासाठी पाहायला मिळते. लहान साईजमध्ये साधारणतः 10 ते 15 रुपयापासून देखील आपल्याला सीताफळाचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये आपल्याला बरेच दिवसापासून वाढताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 120 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो.
मोठा माल आहे.
पपईची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये कमी असल्यामुळे दर जे ते बरेच दिवसापासून स्थिर असलेले पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे ते 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 25 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये 90 रुपयापर्यंत उच्चांकी दर ड्रॅगन फ्रूटसाठी पाहायला मिळतात. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मोसंबीची आवक मार्केटमध्ये भरपूर पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 5 रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर मार्केटमध्ये हलक्या मालांची देखील मोठ्या प्रमाणावरती आवक पाहायला मिळते. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे ते 240 रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 60 ते 70 रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये डाळिंबची आवक पाहायला मिळते. पेरूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. पिंक तैवान पेरू तसेच VNR पेरूसाठी साधारणतः दर जे ते 40 रुपयापर्यंत, तर एका दुसऱ्या वक्कलसाठी 45 रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळते. हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः दर जे ते 13 रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते 6 ते 7 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला होतो. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे ते साधारणतः 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे ते 15 ते 20 रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही स्थिर चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतो.